शेतकरी मित्रांनो नमस्कार. 15 फेब्रुवारीनंतर लागवड झालेला हा प्लॉट होता आणि आज तारीख आहे, आपण आज 18 नोव्हेंबर तारीख आहे. तर याची माझ्या अंदाजे ऑक्टोबर एंडला सर्व हार्वेस्टिंग कंप्लीट झालेली होती ह्या प्लॉटची. तुम्ही बघा, एक साधारण फक्त 8.5 महिने ते 8 महिन्यामध्ये हा 8 महिन्यातच हा प्लॉट हार्वेस्टिंगला चालू झाला होता. 8.5 महिन्यामध्ये हा संपूर्ण प्लॉट संपला होता. विश्वास, माझं मत असं आहे की विश्वास ठेवायला ही गोष्ट आपल्यासाठी अवघड आहे, पण ही रियालिटी आहे. कारण हा वैयक्तिक माझ्या घरचाच प्लॉट आहे आणि खरंच हा प्लॉट म्हणजे एक 8.5 महिन्यात संपलेला आहे. तुम्ही बघा, आज बागेवरती कुठं माल नाही आहे. खोडव्याची पिल्लं पण आपण प्रचंड चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. आणि मला फक्त म्हणायचं एवढंच आहे की गेल्या वेळेस टेम्परेचर होतं, टेम्परेचर असल्यामुळं झालं काय, ह्याची वेन चालू झाली फक्त. येस, आणि फक्त आपल्याला आमचं ह्याच्यात वाचलं काय, तर ह्याचे आम्ही फर्टिगेशन चांगलं केलेलं होतं, त्यामुळं हा प्लॉट व्यवस्थित चालू होता. जोडीला मला संपूर्ण पोषणच्या ह्याच्यात भरपूर ह्याला मी ॲप्लिकेशन दिलेले आहेत, त्याच्यामुळे हा प्लॉट वाढला भरपूर आणि म्हणून माझा फायदा झाला. पण बघायला गेलं तर 8-8.5 महिन्यात प्लॉट काढायला येणं म्हणजे अजिबात आपल्याला ॲव्हरेज निघणार नाही, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. निघूच शकत नाही 8-8.5 महिन्यात तुमचा ॲव्हरेज. फक्त हे आम्हाला थोडंसं म्हणजे फर्टिगेशन स्ट्रॉंग असल्यामुळं ह्याचं निघालं आहे. तरी पण आज तुम्ही माझ्या बागेतली खोडव्याच्या पिल्लांची वाढ बघा आणि खरंच हा प्लॉट 15 फेब्रुवारीनंतर लावलेला आहे. माझा सगळ्यात शेवटचा हा प्लॉट आहे आणि आज ह्याची पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेली आहे. तुम्ही आजही प्लॉट बघा, कारण मी तुम्हाला का बोलतोय तर ॲक्च्युली मलाही ही गोष्ट विश्वास ठेवायला जड जाते की आपलं खरंच 15 फेब्रुवारीचं प्लॉट एवढं लवकर कसा हार्वेस्ट होऊ शकतो. म्हणजे अवघ्या किती महिने, 8.5 महिन्यात. तुम्ही साधा विचार करा की कोणताही प्लॉट तुम्ही केला तर त्या प्लॉटला एक तुमचं साधारण 3 महिने सेट व्हायला जातात. 3 महिन्यानंतर त्याची गर्भधारणा चालू होते आणि वेन 6 महिन्यांनी वेन झाल्यानंतर एक मिनिमम 3.5 महिने ते घड फुगायला टाईम लागतोच. तर हा प्लॉट कसा निघाला असू शकतो हा मला आजही प्रश्न पडतो. याची नेमकी गर्भधारणा कशी झाली किंवा कोणत्या महिन्यात ह्याचं गर्भधारणा झाली, किती महिन्यांनी वेन झाली, काय सांगता येत नाही. याचं 5 महिन्यांनी याची वेन झालेली आहे ह्या प्लॉटची, एवढं मात्र नक्की. आणि माझ्या अंदाजे गर्भधारणा 3च महिन्यांनी झाली असणार आहे. फक्त ह्याची जी गर्भधारणा आहे ती पूर्ण झालेली नसावी, एक फक्त 2 महिने चालली असावी गर्भधारणा. पण आज तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपली गर्भधारणा 3 महिने 3.5 महिने होती त्यावेळेस निश्चित घड मोठे पडतात. आणि आम्हाला जर ह्याच्यात टाईम भेटला असता, गर्भधारणा लेट झाली असती, म्हणजे एक 3-3.5 महिने घेतले असते, तर निश्चित मला ह्याच्यात 17-18 फण्याचे सुद्धा घड भेटले असते. आणि माझं घडामागं नाही म्हटलं तर एक 5-7 किलोने नुकसान ह्या प्लॉटमध्ये झालं.